माजलगाव धरणाविषयीची एक मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर येत आहे. माजलगाव धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यामध्ये खूप मोठी अशी वाढ झाल्याची आता पाहण्यास मिळत आहे. नेमकी काय वाढ झालेली आहे, धरणात पाण्याची आवक किती झालेली आहे, टक्केवारी किती झालेली आहे, हेच आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 24 सप्टेंबरच्या सकाळच्या 6 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक ही खूप मोठी वाढलेली होती. जवळपास माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही 7188 क्युसेस इतकी चालू होती. माजलगाव धरण परिसरामध्ये रात्रीच्याला पावसाने हजेरी लावल्यामुळेच पाण्याची आवक देखील वाढल्याची आपल्याला आता पाहण्यास मिळत आहे. जवळपास माजलगाव धरण परिसरामध्ये 00.14 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. 24 सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण क्षेत्रामध्ये एकूण पाणीसाठा हा 219.80 दलघमी इतका झालेला होता. तर उपयुक्त पाणीसाठा हा 177.80 दलघमी इतका झालेला होता. 24 सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची टक्केवारी ही 56.99% इतकी झालेली होती. माजलगाव धरण हे आता हळूहळू आपल्याला वाढताना पाहण्यास मिळत आहे. धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून देखील 500 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सध्या चालू आहे. ह्याचबरोबर धरण परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे सिंधमना पात्र व बिंदुसरा पात्रातून देखील पाण्याची आवक ही माजलगाव धरणामध्ये येत असल्यामुळे धरणाच्या टक्केवारीत आता वाढ होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जवळपास 24 सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 56.99% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला.